चहाच्या ऐवजी एफ्रेश डी एनर्जी ड्रिंक सर्वोत्तम पर्याय. चहा गाळण्याच्या गाळणीमुळे होऊ शकतो कॅन्सर. चहा करताना एक चूक करणं टाळा, सुरक्षित राहाल. भारतात प्रत्येक घरामध्ये चहा गाळण्यासाठी चहाच्या गाळणीचा वापर केला जातो. चहाची गाळणी अनेक प्रकारची असते, जसे की स्टेनलेस स्टील, सिलिकॉन, प्लास्टिक. आता फक्त चहाच नाही तर सूप, ज्यूस, अन्य पेय गाळण्यासाठी याचा वापर केला जातो. जास्तीत जास्त लोक चहा गाळण्यासाठी गाळणीचा वापर करतात. दीर्घकाळ या गाळणीचा वापर केल्यास कॅन्सरचा धोका उद्भवू शकतो. अमेरि American Chemical Society Journal of Environmental Science and टेक्नॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार प्लास्टिकपासून तयार झालेल्या गाळणीत अरबो मायक्रोप्लास्टिक आणि नॅनोप्लास्टिक निघतात, जे कॅन्सरचं प्रमुख कारण ठरतात. कॅनेडीयन संशोधकांनी अमेरिकन केमिकल सोसायटीच्या Journal of Environmental Science and टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा एका अभ्यासात प्रकाशित केले आहे की उष्ण वातावरणामुळे जेवण किंवा पेय प्लास्टिकच्या रसायनामध्ये मिसळले जाते, ज्यातून कॅन्सरसारखी तत्व निघतात. प्लास्टिक टी बॅग्स कॅन्सरचं कारण ठरू शकतात, कारण गरम पाण्यात प्लास्टिक टी बॅग भिजवल्यानं प्रत्येक कपामधून जवळपास एकशे सोळा बिलियन सूक्ष्म कण निघतात, ज्याला मायक्रोप्लास्टिक किंवा नॅनोप्लास्टिक असं म्हटलं जातं. चहाच्या गाळणीमुळे कॅन्सरचा धोका वाढतो. प्लास्टिकच्या चहाच्या गाळणी ही खराब क्वालिटीच्या प्लास्टिकपासून बनवलेली असते. इतकंच नाही तर चहा गाळताना अनेकदा त्यातील कण वितळतात. खराब प्लास्टिकपासून बनवलेली गाळणी जेव्हा गरम चहात घातली जाते तेव्हा यातील धोकादायक केमिकल्स आणि हजारो मायक्रोप्लास्टिक वितळून चहात येतात. मग मित्रांनो, यासाठी काय? यासाठी प्लास्टिकच्या चहाची गाळणी स्वस्त असते आणि पण ही जास्त दिवस टिकत नाही आणि त्यावर डाग लागला. त्याऐवजी तुम्ही स्टेनलेस स्टील आणि सिल्व्हर ब्रासची चहाची गाळणी वापरू शकता. यासाठी तुम्ही टी वॉलचा वापरही करू शकता. संशोधकांच्या मते जास्तीत जास्त टी बॅग्समध्ये पंचवीस टक्के प्लास्टिक असते. गरम खाल्ल्याने किंवा पेय पदार्थासाठी प्लास्टिकची भांडी वापरणं नुकसानकारक आहे. टी बॅगमध्ये प्लास्टिक पॉलिमर मिसळलेल्या जाते, ज्याला पॉलिप्रोपायलिन असेही म्हटलं जातं. प्लास्टिक असल्यामुळे टी बॅग पूर्णपणे सडत नाही. आता हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तुम्ही चहा कसे पिता, म्हणजे चहा पिण्यासाठी कोणता कप वापरता? चहा गाळणी सारखेच कप सुद्धा प्लास्टिकचा असेल, सावधान व्हा आणि कोणतेही गरम अथवा थंड पेय सेवन करताना प्लास्टिकचा वापर अजिबात करू नका. हा व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. Okay, thank you.